संविधान प्रतिकृतीचा अवमान करणाऱ्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, तहसीलदार यांना निवेदन. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिसरात असलेल्या संविधान प्रतिकृतीची विटंबना झाल्याची घटना मंगळवार दिनांक दहा रोजी घडली. या घटनेचा निषेध विविध ठिकाणी होत असून आज साक्री येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील समाज बांधवांच्या वतीने संविधान प्रतिकृतीचा अवमान करणाऱ्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व आंदोलनकर्त्यावर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घ्यावे, सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचे पुनर्वसन करावे अशा विविध मागण्याचे निवेदन साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे यांना देण्यात आले. सदर निवेदन देण्यासाठी राजेंद्र सामुद्रे, राजेंद्र वाघ, ज्येष्ठ पत्रकार जी टी मोहिते, पंडित आहिरे, नानाजी मोरे, देवीदास पिंपळे, उदय मोरे, सतीश मोहिते, रजनीकांत वाघ, हिरा वाघ, बटू महाले, अतुल मोहिते, गौतम सिरसाट, कपिल वाघ, जय मोरे, राज वाघ, उमेश वाघ, गौतम आखाडे, विनायक पाटील, अजय अहिरे, रवी अहिरे, नील वाघ, तेजस सोनवणे, सुनील सोनवणे, आकाश सामुद्रे, नितीन अहिरे, प्रदीप मोहिते आदी भीम सैनिकसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहीद सोमनाथ सूर्यवंशी हे पोलीस कस्टडीमध्ये असताना त्यांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि म्हणून या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून आजचं या निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव भीमसैनिक या ठिकाणी आदरणीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी ते निवेदन वरिष्ठांकडे ताबडतोब पाठवायचं आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना योग्य तो न्याय दिला पाहिजे. या ठिकाणी परभणी येथील घटना जी आहे ती अतिशय निंदनीय अशी घटना आहे आणि या घटनेचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. या ठिकाणी मित्र हो, तिथली जी पोलीस यंत्रणा असेल, तिथला जो पी आय असेल, यांनी यांच्यामुळेच या ठिकाणी त्यांना या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि या ठिकाणी तिथला जो पी आय असेल, पोलीस यंत्रणा असेल, याच्या मागे सोमनाथ सूर्यवंशीच्या मागे जे गुन्हेगार असतील त्यांना ताबडतोब या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी सोमनाथ सूर्य सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना शासनाची या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे, त्यांच्या कुटुंबातला एक प्रमुख असेल त्यांना नोकरी दिली पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे. अरे संविधान जिंदाबाद, अरे संविधान जिंदाबाद, अरे संविधान जिंदाबाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा.